Dhanu rashi 18 ते 24 ऑगस्ट 2025 saptahik rashifal. Dhanu rashi ऑगस्ट महिन्याचा हा आठवडा ग्रहांच्या स्थितीमुळे विशेषतः प्रभावित होणार आहे. या आठवड्यात गुरु आणि चंद्राची युती होणार आहे, ज्यामुळे गजकेसरी योग निर्माण होईल. त्याचवेळी आठवड्याच्या मध्यात चंद्र कर्क राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे गौरी योग निर्माण होईल, ज्याला शशी योग देखील म्हणतात. अशा परिस्थितीत गजकेसरी योगामुळे Dhanu राशीच्या लोकांसाठी हा आठवडा विशेष भाग्यवान राहणार आहे. चला तर मग जाणून घेऊया नवीन आठवडा Dhanu राशीसाठी कसा असेल. हा आठवडा 18 ते 19 ऑगस्ट रोजी मिथुन राशीत चंद्राच्या स्थिरतेमुळे सुरू होत आहे, जो नातेसंबंध आणि सहकार्यात ऊर्जा आणतो. आठवड्याच्या मध्यभागी चंद्र 20 ते 22 ऑगस्ट रोजी कर्क राशीत असेल, ज्यामुळे सामायिक संसाधने, गुंतवणूक आणि भावनिक वचनबद्धतेकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. शुक्राच्या प्रभावामुळे संवेदनशील आर्थिक किंवा वैयक्तिक चर्चांमध्ये आकर्षण आणि सहजता येईल. 23 आणि 24 ऑगस्ट रोजी सिंह राशीत चंद्रासोबत आठवडा घालवला जाईल, ज्यामुळे मनोबल वाढेल आणि हा काळ प्रवासाचे नियोजन, उच्च शिक्षण आणि मोठ्या ध्येयांसाठी योग्य होईल. Dhanu राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भाग्य आणि प्रगती घेऊन येईल. तुम्हाला करिअर आणि शिक्षणात सकारात्मक परिणाम मिळतील. आर्थिक स्थिती मजबूत असेल आणि गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. प्रेमसंबंधांमध्ये समजूतदारपणा आणि सुसंवाद वाढेल. आरोग्य सामान्य राहील, परंतु प्रवास करताना काळजी घ्या. Dhanu राशीसाठी हा आठवडा शोध आणि विस्ताराचा काळ आहे. नवीन कल्पना आणि संधी तुमच्या आयुष्यात नवीन दिशा आणू शकतात. प्रेमजीवनात प्रणय आणि आनंदाचे वातावरण असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत लहान सहली किंवा मनोरंजनात्मक उपक्रमांचा आनंद घेऊ शकता. अविवाहित लोकांसाठी हा आठवडा लग्नाचा प्रस्ताव घेऊन येऊ शकतो, जो कुटुंबाच्या संमतीने पुढे जाऊ शकतो. ग्रहस्थिती पाहता Dhanu राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आनंदाने भरलेला राहणार आहे. परंतु या आठवड्यात प्रेमसंबंधांमध्ये कोणत्याही गोष्टीबद्दल घाई करू नका असा सल्ला दिला जातो. तथापि प्रेमसंबंधांमध्ये घाई करू नका, कारण आकर्षण आणि खरे प्रेम यात फरक करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलायचे झाले तर तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि सामाजिक जीवन सक्रिय राहील. या आठवड्याच्या सुरुवातीला निर्णय घेण्याची क्षमता मजबूत असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कठोर परिश्रमाचे आणि नेतृत्व क्षमतेचे कौतुक केले जाईल. तुम्हाला आर्थिक लाभांच्या संधी मिळतील. कुटुंबात सहकार्य आणि प्रेमाचे वातावरण असेल. प्रेमजीवनात उत्साह वाढेल. आरोग्य चांगले राहील, परंतु नियमित दिनचर्या ठेवा. ऑगस्टचा हा आठवडा ग्रह आणि नक्षत्रांच्या दृष्टीने शुभ राहणार आहे. खरं तर या आठवड्यात भौतिक सुखांचा स्वामी शुक्र कर्क राशीत भ्रमण करणार आहे, जिथे ग्रहांचा राजकुमार बुध आधीच उपस्थित आहे. अशा प्रकारे कर्क राशीत शुक्र आणि बुध यांच्या युतीमुळे या आठवड्यात लक्ष्मीनारायण राजयोग तयार होत आहे, जो Dhanu राशीच्या लोकांसाठी शुभ राहणार आहे. Dhanu राशीच्या लोकांना या आठवड्यात संततीशी संबंधित बाबींमध्ये यश मिळू शकते आणि बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले कामही पूर्ण होऊ शकते.
या आठवड्यात तुमचा तुमच्या जोडीदाराशी समन्वय चांगला राहील आणि त्यांच्या सल्ल्याने तुमची अनेक कामेही पूर्ण होतील. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यांना या आठवड्यात कामाच्या बाबतीत चांगले फायदे मिळू शकतात आणि ते त्यांच्या क्षेत्रातही चांगले काम करतील. कौटुंबिक जीवनात लोकांचा पाठिंबा तुम्हाला लाभदायक ठरेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या कोणत्याही समस्येचे निराकरण मिळेल. जर तुम्ही कोणत्याही वादात अडकला असाल तर या आठवड्यात तुम्हाला त्यातून आराम मिळू शकेल. एवढेच नाही तर त्यांच्या आयुष्यात या आठवड्यात आनंदाची बातमी मिळेल. आनंद स्वतःमध्येच न ठेवता इतरांसोबत वाटून घ्या, याचा तुमच्या आरोग्यावर चांगला परिणाम होईल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा खूप चांगला जाणार आहे. या आठवड्यात कुटुंबात काही शुभ कार्य घडू शकते. आर्थिक बाबतीत हा आठवडा Dhanu राशीच्या लोकांसाठी खूप चांगला असण्याची शक्यता आहे. या आठवड्यात Dhanu राशीच्या लोकांना अनेक संधी मिळतील, ज्यांच्या मदतीने ते लोक त्यांचे उत्पन्न वाढवू शकतात. Dhanu राशीचे लोक या आठवड्यात पैसे वाचवण्यातही यशस्वी होतील. जर जातक भागीदारीत व्यवसाय करत असेल तर या आठवड्यात तुम्हाला असे वाटेल की तुमचा जोडीदार त्याचे वचन पाळत नाहीये, त्यामुळे जातक नाराज होऊ शकते. अशा परिस्थितीत त्यांच्यासोबत बसून प्रत्येक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणे चांगले राहील. कुटुंबाकडून चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात कुटुंबात काही शुभ कार्य घडू शकते, यामुळे आनंद मिळेल आणि प्रत्येक सदस्य आनंदी राहील. हा प्रसंग लग्न किंवा मुलाचा वाढदिवस म्हणून साजरा केला जाऊ शकतो. मंगळवार संध्याकाळ ते गुरुवार संध्याकाळपर्यंत वेळ चांगला जाईल. तुम्हाला चांगले उत्पन्न मिळण्यासोबतच पाठिंबाही मिळेल. या काळात विरोधकही शांत राहतील. प्रेमजीवनातही हा आठवडा तुमच्या राशीच्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा राहणार आहे, कारण तुमच्या प्रेम आयुष्यात काही चांगले क्षण येतील आणि तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत चांगले जीवन जगू शकाल. विवाहित लोकांसाठी हा आठवडा सामान्यपेक्षा चांगला राहील. जरी दरम्यान जोडीदाराशी काही वाद होण्याची शक्यता आहे, परंतु अनेक शुभग्रहांची दृष्टी देखील या वादात मसाला घालण्याचे काम करेल, ज्यामुळे त्याचा तुमच्या नात्यावर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. एकंदरीतच Dhanu राशीसाठी नवीन आठवडा उत्तम असणार आहे. तुम्हाला नशिबाचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्हाला धार्मिक कार्यात रस असेल. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कामात खूप उत्साह आणि सक्रियता दाखवावी लागेल, ज्यामुळे तुम्हाला खूप यश मिळेल. या आठवड्यात तुम्हाला कोणत्याही जुन्या गुंतवणुकीतून चांगले परतावे मिळू शकतात आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांनाही या आठवड्यात चांगली पदोन्नती किंवा पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत देखील वाढू शकतात, ज्यामुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हाल. या आठवड्यात तुमच्या मालमत्तेशी संबंधित काही मोठे समझोते होण्याची शक्यता आहे, जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. जर तुमचा कोणताही खटला न्यायालयात सुरू असेल तर त्यात तुमचा पक्ष जिंकू शकतो. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराला त्यांच्या हृदयाला स्पर्श करणारी भेट देऊ शकता, तुमच्यामध्ये प्रेमाची नवीन फुले उमलतील, ज्यामुळे तुमचे नाते आणखीन गोड होईल. Dhanu rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग निळा असेल, शुभ क्रमांक 6 असेल, शुभ दिवस सोमवार असेल आणि या आठवड्याच्या शेवटी आरोग्याच्या बाबतीत काळजी घेण्याची गरज आहे. एकंदरीत पाहता Dhanu राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.